नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बऱ्याचशा विद्यार्थ्यांना प्रश्न पडलाय की BARTI आणि ARTIचा लाभ जर तुम्ही या आधीही घेतला असेल तर तुम्हाला पुन्हा लाभ घेता येतो का? तर यामध्ये तुम्ही परत त्याच परीक्षेसाठी हा लाभ घेऊ इच्छित असाल तर तुम्हाला तसं करता येणार नाही. पण तुम्ही जर आधीच्या कोर्सच्या वरच्या म्हणजेच हायर साईडच्या कोर्सचा लाभ घेत असाल तर मात्र तुम्ही यासाठी पात्र ठरू शकतात. म्हणजे काय, तर तुम्ही आधी पोलीस भरतीसाठी याचा लाभ घेतला असेल तर तुम्हाला यावेळी पुन्हा लाभ घेताना बँकिंगची किंवा त्यावरील कोणत्याही कोर्सची निवड करावी लागेल. यासाठीची कोर्सची क्रमवारी आहे सर्वात खाली पोलीस भरती, मग बँकिंग, MPSC, त्यानंतर SSC, राज्यसेवा, MES किंवा न्यायिक सेवा आणि UPSC. अशा पद्धतीने लोअर साइडकडून हायर साइडकडे जाणाऱ्या पदासाठी BARTI आणि ARTI यांचा लाभ तुम्ही घेऊ शकतात. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी इन्फिनिटी अकॅडमी या चॅनलला फॉलो करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.